ओल्या नारळाची बर्फी किंवा वडी बनवण्यासाठी इथे 2 नारळ घेतले होते, त्याचे अशा पद्धतीने तुकडे करून घेतलेले आहे आणि पाठीचा भाग काढून घेतलेला आहे, म्हणजे वडी छान पांढरी शुभ्र होईल. नाही काढला तरी सुद्धा चालेल. आता हे सगळं जे खोबरं आहे हे मिक्सरवरती छान याला बारीक करून घ्यायचं, बघा अशा पद्धतीने. आता लगेचच कढईमध्ये 1 चमचा तूप गरम करून घेतलं, त्यामध्ये हे जे नारळ आहे हे टाकून घ्यायचं आहे. 2 कप भरलेला आहे. याला थोडंसं 1-2 मिनिटं परतून घ्यायचं, म्हणजे ड्राय करून घ्यायचं आहे, यातलं मॉइश्चर काढून घ्यायचं, म्हणजे वडी भरपूर दिवस टिकण्यास मदत होते. 2-3 मिनिटं याला परतून झालं की यामध्ये 1 वाटी साखर टाकून घेतलेली आहे. जेवढं नारळ होतं त्याच्या अर्ध्या प्रमाणात साखर टाकली आहे. साखर छान विरघळून घ्यायची आहे, छान मेल्ट करून घ्यायची. बघा साखर यामध्ये विरघळली आहे, थोडंसं हे पातळ झालेलं आहे. आता यामध्ये पाव कप घरची दुधावरची साय टाकून घ्यायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. 1-2 मिनिटं याला छान परतून घ्यायचं आहे. आता ही साय यामध्ये छान परतून झाली की पाव कपच यामध्ये मिल्क पावडर टाकून घेते आहे. मिल्क पावडर टाकल्यामुळे याला छान मावा बर्फीसारखी टेस्ट येते. तर तुमच्याकडे नसेल तर नाही वापरलं तरीसुद्धा चालेल. आता मिल्क पावडर टाकल्यानंतर याला छान 8 ते 10 मिनिटं आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, छान कोरडं करून घ्यायचं. जोपर्यंत याचा गोळा होत नाही तोपर्यंत हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. आता 10 मिनिटानंतर थोडंसं प्लेटमध्ये हे मिश्रण घ्यायचं, थंड करायचं आणि हाताने अशा पद्धतीने चेक करून बघायचं आहे. आता हाताला हे अजिबात चिकटत नाहीये आणि याचा छान गोळा होतो आहे, म्हणजे हे मिश्रण आपलं वडीसाठी तयार झालेलं आहे असं समजायचं. कढईतल्या मिश्रणाचा सुद्धा छान गोळा होतो आहे, म्हणजे हे मिश्रण तयार झालेलं आहे असं समजायचं. आता लगेचच तूप लावलेल्या ताटामध्ये किंवा एखाद्या ट्रेमध्ये ही वडी जी आहे ही तुम्ही थापून घेऊ शकता. मी इथे याच्या ट्रेला आहे बटर पेपर लावून घेतला आहे. थोडेसे वरून पिस्त्याचे काप टाकून घेतले डेकोरेशनसाठी. व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने त्याला प्रेस करून घ्यायचं आणि वडी थोडीशी कोमट झाली की त्याला कट करून घ्यायचं आहे. बघा चौकोनी वड्या मी कट करून घेतल्या. त्यानंतर 2 ते 3 तासासाठी याला सेट करून घ्यायचं आहे. 2-3 तासानंतर वडी बघू शकता, अगदी मौसूद ही खोबऱ्याची वडी तयार होते. घरातील लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत कुणीही खाऊ शकेल. 10 ते 15 दिवस ही वडी आरामात टिकते. तर एकदा या नारळी पौर्णिमेला ही वडी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल.